नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, अभिनंदन. आता आम्ही बसलेलो आहे मेट्रो महा मेट्रोमध्ये.
हे फुगेवाडी स्टेशन आहे. दरवाजे डाव्या बाजूने उघडतील.
आता तुम्हाला सुंदर नजारा दाखवत आहे बघा.
यह फुगेवाड़ी स्टेशन है. दरवाजे बाईं तरफ खुलेंगे. This is station. Doors will open on the left.
बघा, उद्योगपती इकडे तुम्ही Station आलेले आहे बघा मित्रांनो. बघा, पाहू शकता या ठिकाणी स्टेशन आलेले आहे बघा. इकडे महा मेट्रो एसी मध्ये आपल्याला कुठं उतरावं लागते आता? कुठं
स्टॉप.
स्टॉप
त्याच्यातच खोकले आवाज ते कस्टमरला जाईल ना सगळं.
नाही ना
बाहेर जाऊ दे.
मग म्हणजे मेट्रो जाते निघून, मी इकडे बसतो झालं.
दरवाजे बंद होणार आहे.
बरं तेवढं तरी डोकं म्हणूनच घाटे साहेबाला घ्या म्हणलं, आपल्याला थोडं आहे वेडे असते का हसायला बरोबर येत.
Doors are about to close. Please be
कोणता स्टॉप थांबलेला आहे बाबा?
घाटे साहेब, अहो दरवाजा उघडा, जाऊ नये बाहेर.
हा, मी जातो म्हणजे अडकून बसल मध्येच. लागला आठवण आता. कलकत्त्याला बसलो होतो, ब्लो फास्ट तिकडले गाड्या.
त्यांना माहिती द्या कसं काय ते.
बघा मेट्रोमध्ये, बघा मित्रांनो, <clears throat> मेट्रोमध्ये
तुमचे व्ह्युअर्स आहेत, त्यांना जरा
पुढील
खूप
माहिती द्या.
स्टेशन दापोली.
सुविधा छान असते, ए सी असते बघा, आणि बसायला असे सीट
कसं वाटतंय
कृपया उतरताना
असतात बघा.
कसं वाटतंय ते सांगा त्यांना.
सुरक्षित अंतर अगला स्टेशन दापोली.
<coughs> बघा मी आणि नक्की लाईक नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही महामेट्रोमध्ये जरी बसेल नसेल तर बसून घ्या.
कृपया उतरते समय सावधानी बरतें.
तर बघा इकडे तुम्हाला अशी असते बघा महामेट्रो.
Next
screen दाखवा त्यांना.
हां बघा, इथं ह्याच्यामध्ये सुविधा पण असते तिथं.
तिथं तिथं वर स्क्रीन आहे,
please mind the gap.
हा ब ही
ते दाखव ना वरची स्क्रीन. ते वर स्क्रीन दिसत नाही.
हा
कुठला स्टॉप काय
बघा, इथं <clears throat> ही स्क्रीन पण आहे पुणे मेट्रो.
वरच्या आस्पेक्ट दरवाजाच्या वर.
बघा हे स्टॉप म्हणजे असे मेट्रोमध्ये दाखवले जाते बघा. हा बघा, तुम्हाला जर समजत नसेल तर एक असे याच्यामध्ये स्टॉप आहेत बघा. भोसरी आहे, फुगेवाडी आहे, बोपोडी, हे सर्व असे स्टॉप दाखवा, सिव्हिल कोर्ट. म्हणजे हे सर्व मेट्रोमध्ये अशी सुविधा असते बघा <clears throat> या ठिकाणी महा मेट्रो. बघा इकडे पण आहे, सर्व सर्व वायफाय इंटरनेट केलेले आहे बघा.
हे दापोली स्टेशन आहे.
बघा इथे जे आहे ना, कोणता स्टेशन आलेले इथे दाखवले जाते बघा, पाहू शकता.
दरवाजे डाव्या बाजूने उघडतील. यह दापोली स्टेशन है. दरवाजे बाईं तरफ खुलेंगे.
दापोडीला दापोडी आली की दापोडी म्हणते बघा. इथे
This is Dapoli station. Doors will open on the left.
आलेली आहे station इकडे बघा, आलेली आहे गाडी एक दुसरी एक तिकडून पळालेली आहे गाडी.
अजून एक ट्रेन उभी, अजून एक मेट्रो.
महा मेट्रो तिकडल्या साईड आहे गाडी दाखवली आहे. संध्याकाळी गर्दी असेल नाही का? आता दुपार.
आले का ऑल मध्ये जाऊ.
बघा मित्रांनो, आता गाडी इथे थांबलेली आहे. महा मेट्रोचा असा प्रवास असतो बघा.
दरवाजे बंद होणार आहे, कृपया काळजी घ्या. दरवाजे बंद होने वाले हैं.
बघा, हे मेट्रोमध्ये जे आहे ना, ऑटोमॅटिक दरवाजे बंद होतात. बघा, अशा पद्धतीने हे बसण्याची व्यवस्था असते आणि गर्दी जर असेल तर हे असे आता याला धरून उभा टाकायचं असते या ठिकाणी.
पुढील स्टेशन बोपोडी.
बघा, हे उभा टाकलं
कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा.
बघा, एकदम स्पीड घेते ही गाडी.
अगला स्टेशन बोपोडी. कृपया उतरते समय सावधानी रखें.
बघा, या ठिकाणी सुंदर नजारा. बघा, या ठिकाणी बघा बाहेर.
हे घड्याळ दाखव, घड्याळ.
नेक्स्ट स्टेशन बोपोडी.
हो, मोठं घड्याळ आहे.
बघा, इकडचा सुंदर नजारा आहे, बघा, पाहू शकता.
Please mind the gap.
बघा, ही जे मेट्रोच्या बाहेरचं जे सीन आहे एकदम सुंदर आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, इथं आलेलं आहे मिलिटरी एरिया. बघा, इकडे झाडच आहे. हे बघा, इथून वरून पुणे सिटी दिसते. बघा, जिकडे जावं तिकडे बिल्डिंगच बिल्डिंग आहे, घरच घर आहे. काही दिवसानंतर असं होईल की जमिनीच दिसणार नाहीत, घरच दिसणार आहे की नाही.
मारायला किंवा कुठून मार खरंच संध्याकाळच्या टायमिंगला काय ना काय गोष्टी मारी माहिती का? माहिती.
हॅलो, हा, मी बसलो गाडीत मेट्रो मध्ये. हा, म्हणजे आता इथं पोहोचलो. आता कुठे आहे ते? Civil court, Bopodi Bopodi. हा हा, जाऊ दे जाऊ दे. आले नाही का अजून मॅडम?
हे बोपोडी स्टेशन आहे.
बरं बरं. आणि ते ऐका ना, मी काल काय म्हणतोय, तुमच्या अकाउंटून आपण रयते मॅडमला पैसे पाठवले होते.
दरवाजे डाव्या बाजूने उघडतील. यह बोपोडी स्टेशन है.
अकाउंट चेक करा किती आहे काय आहे, परत गडबड नको.
दरवाजे बाईं तरफ खुलेंगे. This is Bopodi station. Doors will open on the left.
कारण की ना रयते मॅडमला काल पाठवले होते म्हणूनच. हा, ते स्टॅम्प ड्युटीला तिला आतापर्यंत आपण किती एक पंच्याहत्तर पाठवले, एक चौऱ्याहत्तर पाठवले. हा, बघा, चेक करा.
बघा, महा मेट्रो इथं थांबलेली आहे स्टेशनला.
हा, बघा, नाही तर गडबड व्हायची आणि काय म्हणते मॅडम माहिती आहे कशी.
आज त्याचं चांगलं जर नसेल तर आम्ही बघा काहीतरी करा म्हणून पाठवणार होय. त्या टायमाला पुन्हा तो पळापळी करायची. हा,
त्याच्या त्याच्या अंगावर
रिस्क नाही घेतलं तो आहे का?
बघा महा मेट्रो चालले बघा मित्रांनो. बघा आता सुटते गाडीचा दार बंद झालेले आहेत.
नाही भाऊ, आपण दोघं
नाही.
जाऊ करताय
पुढील स्टेशन शिवाजी नगर.
अहो पण ती नाही आणि विकू बी शकत नाही, ह्याच्या विकणे
बघा असं इथे मध्ये.
कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा.
आपल्यासारखे आपण
अगला स्टेशन शिवाजी नगर.
वाटलं एवढं झालं की मोकळं
कृपया उतरते समय सावधानी बरतें.
त्याने त्याने आपण याला
Next station Shivaji Nagar. Please mind the
नाही, गप्पा आणून घ्या, काहीच होत नाही. हाय गप्पा किती हाणून
म्हणे म्हणून
अहो ह्याला करून तुम्ही दोनशे करून एवढं द्यायचं, एवढं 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 मायनस करून एवढं एवढं पैसे चेक देऊन टाकायचे त्यांनी माऊली. काय तुम्हाला काय बोलत नाही.
बघा मित्रांनो, बघा बाहेरचा किती सुंदर नजारा आहे बघा, पाहू शकता या ठिकाणी मेट्रोचा. बघा छान छान बसल्या जागी आम्ही तुम्हाला सुंदर नजारा दाखवत आहे.
म्हणजे तेव्हा आपल्या
ते ते
तुम्हाला बोलायला बसायचं. हा मग तुम्हाला तरी काय बोलता येईल? हा
वर्षात भेटणार
आई तुम्ही तरी काय म्हणणार आहे बरं? नाही त्यांनी कोण केलं
आपल्याकडे बघूया.
नाही, पण नाही काय बोललं नाही बोलतोय आता.
बघा आतील नजारा असा असतो बघा.
त्याला आधीच सांगितलं.
आलेलं आहे शिवाजीनगर स्टेशन.
माऊलीत माऊलीत नावाचे चेक यायचं, तो म्हणा तुझ्यातच लाख रुपये द्या आता म्हणायचं त्याला, ते पैशात लाखाला मागं टाकायला बघायचं माहिती का?
हा,
नाही नाही लागत आहे दे, काय होत नाही. आणि तुम्ही बोलले तो हटतोय, तो असं येड्यात काढतोय, म्हणजे कसलंच विश्वास सुद्धा येत नाही. तो डायरेक्ट मागं बोलले तुम्हाला कसं वाटलं? डायरेक्ट याड लागलं काय तुम्हाला?
नाही बरोबर,
अरे मग याड लागलं तू कालच सांगायचं, आपण एवढी जगमारापणा केलीच नसती चेक येऊस तर.
नाही बरोबर आहे.
हा मला लईची असं का आता बाबा दोन मिनिटात तेवढं सोनं ठेवलं असं कोणाचं बायकोचं माझं सोनं ठेवलं असं तेवढं पैसे झाले असते आमचे.
हम्म.
आणि किती यास किती गेला तुम्हाला माहिती किती गेला असं यास
एवढ्याच गेलं.
मग
मी सोनूच पाहिलं बरोबर.
परत म्हणलं ह्यो काय यात देणार आहे आपल्या तिथं जख मारावं लागेल, नको त्यापेक्षा ती गाडी राहून दे. उद्या परत बाईक म्हणायची सोनं हा हाई एवढं गळ्यातलं काढून नेले, परत बाबा पोटाला काय ना काय जोर व्हायचा, काड्यातून कोड्यातून डब्यात जायचं. मग असं होऊ नाही ना का टायमिंगला नाही झाल्यावर परत काय करता? पाडवा येऊन द्या दोन तीन दिवसांनी, नाही काम झाल्यावर सोनं घालायला पाडव्याला गावाकडं.
अवघड आहे.
हा त्यापेक्षा गावाकडं पाडव्याला तरी गाडी नसली,
घाटे साहेब चालू आहे व्हिडिओ.
चालू आहे तिकडे. बाहेरचं सिटीचं वातावरण किती छान दिसते वातावरण बघा.
गावाकडे जायला गाडी जरी नसली तरी मी आता ती स्विफ्ट भाड्याने नेऊ शकतो दोन चार दिवस. काय गाडीचं काही करू, सोन्याचं काय काय
बघा मित्रांनो, एकदम सुंदर नजारा आहे, हिरवं हिरवं.
ऊन आहे बाहेर हं.
परत दोन दोन चार हजार भाडं जाय ना खरं.
सगळं झालं आता. ते चेक वर उठले बाबा, मॅडम फोन
त्या बाप मॅडमचं नाही, त्यांनी सांगितले बाबाने, ते आता नाही का मला म्हणले, मी म्हणलो ते ज्या होत्या बाबाला बोलून आणला, ते येत नाही म्हणजे मॅडमचं काही विषय नाही, बाबा घे तिथं असं असं जरा म्हणून.
हॅलो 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 हॅलो. हा बाबा, हा किती आहेत? काहीच नाही. हा ते पंचवीस पाठवलेत ना मग रेखेला मॅडमला, तेच तुम्हाला म्हणतो कालच पाठवलं.
ते कसं प्रॅक्टिस करणार आहे त्याला? त्याच्याकडे टेबल तेवढा असतो खाना.
नाही नाही, आता तेच तर तुम्हाला म्हणतो पेमेंट बाकी केलं.
एका साईडला एका साईडला बसून साईडला खाली.